नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री PM किसान सन्मान निधी योजनेसारखी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना राज्य शासनाद्वारे 6000 रुपये नमो शेतकरी या योजनेअंतर्गत मिळतात. याबाबत मला बऱ्याच शेतकरी मित्रांचे मेसेज आले की आम्हालाही नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा कसा झाला व कोणत्या तारखेवर जमा होतो हे कळत नाही. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता कसा चेक करायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण विषयावरील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यावर क्लिक करून तुमच्यासमोर दिसत असलेले पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला दोन पर्याय दिसेल, एक लॉग इन करा आणि दुसरा लाभार्थी स्थिती म्हणजे लॉग इन आणि बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यावर एक नवीन पेज तुम्हाला दिसेल. यामध्ये वरती I know your registration number असा पर्याय तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर या पर्यायाचा वापर करावा. जर त्यावर क्लिक केले तर या पद्धतीनं एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्ही दोन पद्धतीने तुमचा रजिस्ट्रेशन नंबर शोधू शकता. त्यामध्ये एक मोबाईल नंबर या पर्यायावर क्लिक करून खाली तुम्हाला तुमच्या PM किसान योजनेला जो मोबाईल नंबर लिंक होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी येथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर खाली दिसत असलेला कॅप्चा येथे टाका व खाली मोबाईल OTP मिळवा यावर क्लिक करा. यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येऊन जाईल. जर समजा OTP आला तर तो मोबाईल नंबर लिंक असेल. जर समजा OTP येत नसेल तर समजून जा की हा मोबाईल नंबर PM किसानच्या योजनेला लिंक नाही. त्यामुळं प्राप्त झालेला OTP या चौकोनात सबमिट करावा आणि मग तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन नंबर हा दाखवला जाईल. आता तुम्हाला वरती मागे नावाचं एक बटन दिसतं, त्या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण क्लिक केल्यानंतर आपण सुरुवातीच्या पेजवर म्हणजे लॉग इनच्या पेजवर येऊ शकतो. आल्यानंतर तुम्हाला मिळालेला रजिस्ट्रेशन नंबर यामध्ये टाकून, परंतु त्यापूर्वी तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर या पर्यायावर क्लिक करा.
मग तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर येथे टाकावा. त्यानंतर दिसत असलेला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि मोबाईल OTP या पर्यायावर क्लिक करायचं. जर समजा तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर मोबाईल नंबर हा पर्याय निवडू शकता. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर खाली मोबाईल नंबर टाकून दिसत असलेला कॅप्चा टाकून तुम्हाला OTP mobile OTP या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तुम्हाला OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करायचा आहे. यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये लाभार्थी तपशील आणि लाभार्थी निधी वितरित तपशील असे तुम्हाला दोन पर्याय दिसतील. लाभार्थी तपशीलमध्ये तुम्हाला शेतकऱ्याचे नाव, मोबाईल नंबर, सर्व पत्ता, त्याचबरोबर नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हा रजिस्ट्रेशन नंबर एकच असेल मित्रांनो. त्याच्यानंतर नोंदणी केलेली तारीख, तसेच सगळ्यात शेवटी पेमेंट मोड म्हणजेच पैसे कशाप्रकारे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याची माहिती तुम्हाला पेमेंट मोडमध्ये दाखवली जाईल. यानंतर आता निधी वितरित तपशील हा जो काही पर्याय आहे या पर्यायाकडे आपण येऊया. यामध्ये तुम्हाला कोणकोणते हप्ते मिळाले आहेत ते पाहू शकता. तसे कोणत्या बँकेत पैसे जमा होणार, त्या बँकेचे नाव, कधी जमा झाले ती तारीख, वेळ व सर्वात शेवटी UTR क्रमांक, अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती दाखवली जाईल. असे तुम्ही तुमचे नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झाले की नाही ते चेक करू शकता. शेवटी मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.